माझ्या मधमाशा पालनाची सुरुवात कशी केली व माझा ब्रँड लोकांपर्यंत कसा पोहोचवला या विषयावर मला दोन मिनटं बोलण्याची संधी भेटली होती. तिथं त्यांचे कॉलेजचे डीन आले होते आणि त्यांनी त्यांना ते माझं खूप कौतुक वाटलं की ग्रामीण भागातील महिला एवढं स्वतःचं प्रोडक्शन बनवते आणि एका छान ब्रँडनं मध बाहेर विकते आहे. म्हणून त्यांनी मला ह्याच वर्षी लंडनला त्यांच्या बिझनेस लंडन स्कूलमध्ये ॲज अ गेस्ट म्हणून बोलवलं होतं आणि ती माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट होती की बाहेरच्या देशातली लोकं मला गेस्ट म्हणून बोलवत आहेत.
आज
कारण देश फिरायला जाणं वेगळं टुरिस्ट म्हणून आणि त्या देशात आपण एक पाहुणे म्हणून जाणं हा म्हणजे खूप मोठा अभिमानास्पद गोष्ट माझ्यासाठी होती.
अ, तुम्हाला पाटण तालुक्यामध्ये आपलं नाव झालं पाहिजे होतं. ते म्हणजे परदेशातले दखल घेतली, पण आपल्या राहत्या घरी किंवा राहत्या गावात किंवा राहत्या तालुक्यामध्ये आपली दखल घेतली नाही. काय वाटते त्याबद्दल?
खरं असतं, आपल्याला रोक लोकं दररोज बघत असतात किंवा लहानपणापासून घडताना बघतात, त्याच्यामुळं त्यांना असं कधीतरी वाटतं की ही काय आमच्यासमोरच लहानाची मोठी.